जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2022-23 मध्ये आज परत एक प्रश्न बदललेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता टोटल 6 प्रश्नामध्ये बदललेला आहे, म्हणजे आन्सर हे चेंज झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेला आहे, याचे उत्तर चेंज झालेलं आहे. आणि म्हणजे आता टोटल 6 प्रश्न, आता तुमचे मार्क किती येते आणि प्रश्न कोणता आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की सर्वात फास्ट अपडेट आपणच देत असतो. 23/8/2024 आजचंच हे परिपत्रक आहे. पोलीस शिपाई लेखी परीक्षा 18/8/2024 झाली. सुधारित उत्तर तालिका बघा, आपण तर हे सर्व काही सेम बघितलेलाच आहे. बघा, प्रश्न क्रमांक 1 कोणता होता, 2 कोणता होता, 3 कोणता होता, चौथा आणि पाचवा. आतापर्यंत सगळ्यांना 5 माहीत होते. आता बघा, सहाव्या क्रमांकाचा सुद्धा प्रश्न चेंज झालेला आहे, ठीक आहे. आणि तो कोणता आहे तो सुद्धा बघूया. अस्थि आणि हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचा अभाव किंवा कारणीभूत असतो? तर आपण थोडं वर करूया, दिसलं पाहिजे म्हणून थोडं मी लहान करतो, ज्याच्यामुळे आपला पूर्ण सेट दिसेल. तर पहा, ए प्रश्नसंचामध्ये प्रश्न पहिला होता, दुसऱ्या बीमध्ये 76वा होता, सीमध्ये 51वा होता आणि प्रश्न क्रमांक 26 हा डीमध्ये होता. आणि त्याचं उत्तर काय दिलेलं आहे बरोबर बघा, कॅल्शियम आणि फॉस्फरस दोन्ही उत्तर बरोबर दिलेलं आहे. बघा, आता ज्यांनी ज्यांनी फॉस्फरस मारला आहे त्यांचंसुद्धा उत्तर बरोबर आहे आणि कॅल्शियमसुद्धा बरोबर आहे. आता तुमचे नेमके मार्क किती येते ते चेक करा आणि परत एकदा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि कमेंट करताना काही विद्यार्थी चुका काय करतायत ते सुद्धा सांगतो आणि कसं कमेंट करायचं आहे ते सुद्धा सांगतो. तर पहा, कमेंट करण्याच्या वेळेस काय करायचं, उदाहरणार्थ तुमचं ग्राउंड आहे 39 आणि तुमची लेखी पडली आहे 89 आणि असं टोटल मारून इथे मला कमेंट करा आणि मेल किंवा फिमेल लिहा. जर तुम्ही मेलमधून फॉर्म भरला असेल तर मेल लिहा आणि फिमेलमधून फॉर्म भरला असेल तर फिमेल लिहा. तुमची कास्ट OBC असेल तर OBC लिहा, EWS असेल तर EWS लिहा किंवा ओपनमधून फॉर्म भरला असेल तर ते लिहा. तुम्ही जर होमगार्डमधून फॉर्म भरला असेल तर ते लिहा, तुमच्याकडे NCC असेल तर ते लिहा, ठीक आहे. आणि असं कमेंट करा, आपल्याला इझी पडेल की नेमके विद्यार्थ्यांना मार्क कसे पडते आहे आणि कट ऑफ काढण्यासाठी इझी होईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत.